तर नमस्कार मंडळी, मी प्रणिता चव्हाण तुमचं Bhatkanti with Chavan कपलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. आणि आम्ही चाललो आहोत माझ्या दिराच्या बोलणीला. तर हे बघा आमची सगळी पलटण, ह्या दोन गाड्या भरून आम्ही चाललेलो आहोत. आणि मी कोकणात आली त्याचा मी व्हिडिओ नव्हता बनवलेला, कारण आम्ही खूप घाई गडबडीत आलेलो. सो त्याच्या नेक्स्ट डे म्हणजे आम्ही आजच सुपारीच्या कार्यक्रमाला चाललो आहे. तर हा एवढा सगळा खटाटोप चालू आहे बघा. आणि हा कोकणातला निसर्ग मागचा, ते बघा आमचं घर. सो आता बघूया, खूप मजा येणार आहे कारण आम्ही कोल्हापूरलाच चाललेलो आहोत. आणि मी नवरदेव दाखवते सध्या सगळे, आणि आम्ही तिथूनच मुंबईला जाणार आहे, त्याच्यामुळे हे सगळं घाई गडबड. ह्या बघा सगळ्या नणंद.
आमचा फोटो येतो ना.
हो हो हो, एकदम एक्साइटेड ना सगळे सुपारीला. सासूबाई मजा येणार आहे ना. आणि हे बघा नवरदेव एकदम भारी टकाटक मध्ये.
बसा बसा, इकडे आपण गावची.
आम्ही कुठं बसू? इकडे बसूया.
काय हो मामा, मजा येणार आहे ना?
बसा बसा.
कडक.
हो भाई काका, रेडी रेडी का?
टाटा. हा कपडे घालतोय.
<laughs>
मामा आपण इकडे बसूया.
आणि बघा बाय बाय राखी काकी, लय भारी दिसतायत.
बरोबर बांधून मारणार पैसे नाही तो.
सगळे जेंट्स इथे बसतायत.
ती उघड नाही, इकडे नाही, तिकडून.
हे बघा आमचे अहो,
मध्ये तिघी बायका किती आपल्याकडे?
पेहराव दाखवा,
पेराव काय
पेहराव काय. हा आणि शू मी हा स्पेशल काही नाही.
स्पेशल काय नाही माझ्याकडे.
आणि ह्या दोन्ही नणंदबाई खूप छान दिसतात दोघी पण.
काय
फोटोशूटसाठी हे.
असा व्हिडिओ काढला फक्त उभा राहा. प्रेम मध्ये घे, माझ्यामध्ये घेतोय घे.
आणि बघा धीराचं फोटोशूट चाललंय.
ठीक आहे.
तर आता आमचा प्रवास चालू होणार आहे. सो मी गाडीत बघते, मी गाडीत शूट केलं तर, नाही तर तुम्हाला अख्ख्या ब्लॉगमध्ये दिसेलच काय कसा कार्यक्रम होईल.
हे चला बसा बसा.
सो आमच्यासाठी पण फर्स्ट टाइम आहे, ठीक आहे.
वेदिका, वेदिका, वेदिका.
मला फोन चांगला कॅमेरा.
तर प्रवास आमचा चालू झालेला आहे बघा.
त्या चष्म्याचं
<laughs> मस्त सजलंय.
हा,
आणि बघा
कुठे गेलं?
गाडी.
तर हा आहे अणुस्कुरा घाट. यापूर्वीही आपण या अणुस्कुरा घाटाचं पावसाळ्यातील निसर्ग बघितलेला आणि तेव्हा तो खूप हिरवागार आणि प्रसन्न होता. आत्ता आपण फर्स्ट टाईम थंडीमध्ये चाललो आहोत आणि थंडीमध्ये वेगळं म्हणजे हे सुकलेलं गवत, हे सुद्धा खूप छान आणि मनमोहक दिसते. तर तुम्हालाही हे दृश्य दिसतच असेल आणि जे की खूप छान वाटते. हा घाट म्हणजे तुम्ही एकतर या घाटावर चढू शकता किंवा उतरू शकता. सो एवढी नागमोडी वळणं आहेत की खूप छान दिसायला पण खूप छान वाटतं आणि पोटात पण जाम ढवळतं. पण या घाटाचा एक्सपिरियन्स खूपच छान आहे. तर मध्येच उतरून आम्ही थोडा चहा घेतला आणि सकाळी लवकर निघालेलो तर आम्ही काही खाऊन नव्हतो आलो, तर थोडंफार खाणं वगैरे झालं आणि नंतर आम्ही लगेच निघालो. आपण ही बैलगाडी बघतोय ती क्वचितच आजकाल बघायला मिळते. खूप कमी जणांना या बैलगाडीत बसण्याचा अनुभव असेल. ज्यांना कोणाला अनुभव आहे किंवा होता त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. पण असं ही बैलगाडी बघायला खूप मजा येते आणि खूप बरं वाटतंय. तर पुष्पगुच्छ घेऊन आम्ही पोहोचलो मुलीच्या गावात. आम्ही जसं एकत्र निघालो तसं गावातील मंडळी आमच्याकडे खूप उत्सुकतेने बघत होते आणि फायनली आम्ही मुलीच्या घरी पोहोचलो आणि कौतुक म्हणजे मुलीचे आजोबा बाहेर येऊन रामकृष्ण हरी या उच्चाराने आमचं स्वागत करत होते. या आजोबांना बघून अजूनच मन प्रसन्न झाले होते. मग मुलाकडचे आणि मुलीकडची मंडळी एकत्र बसले. खूप छान पाहुणचार केला आमचा आणि मग कांदे पोह्यांचा कार्यक्रम सुरू झाला. आणि मग काय, ज्यासाठी केला होता अट्टाहास तो क्षण आला आणि मग पुढे काय होतं हे तुम्हाला माहीतच असेल.
तर अशा प्रकारच्या कार्यक्रमाचा हा माझा पहिलाच अनुभव आहे आणि याआधी म्हणजे जेव्हा मी स्वतःच नवरी होती तर तेव्हा आम्ही दोघं पण कोकणातले असल्याकारणाने आमच्या पद्धती सेमच होत्या. पण फर्स्ट टाईम मी kolhapur ला आली आणि या अशा प्रकारची पद्धत त्यांची वेगळी होती आणि ती मी पहिल्यांदाच अनुभवत होती. तर खूप वेगवेगळ्या अशा पद्धती असतीलच प्रत्येकामध्ये आणि तसा हा माझा पहिला अनुभव होता. बोलणीचा कार्यक्रम झाल्यानंतर त्यांच्या शेजारीच एक शंकराचं मंदिर आहे आणि खूप सुरेख मंदिर आहे ते. तर आम्ही सगळेच जण तिथे पाया पडायला आलो आणि खूप छान असं मंदिर ठेवलं आहे, क्लीन ठेवलं आहे. आतमध्ये शंकराची पिंडसुद्धा आहे, विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीसुद्धा आहे आणि मस्त वाटलं दर्शन घेऊन.
हे बघा काकींकडे किती छान बकऱ्या, ज्या बकऱ्या बांधल्यात ना पप्पी.
डोकं बेकार होतं.
ओके,
आली तर तुला येईल.
हे देव माझ्यासाठी फोटो काढते. सिरियसली ती तिकडे तोंड करून होती, इकडे तोंड.
सगळ्यांचे फोटो काढून घे. बोल, माझ्या जावेच्या गावी आली, तिने मस्तपैकी बकऱ्या होत्या.
हो, हे बघा जावेच्या गावी बकऱ्या बघा केवढ्या आहेत.
म्हशी होत्या. गेलं काय? आमच्याकडे तुला सगळ्यांच्या म्हशी दिसणार. पप्पा चल ग.
सो अशा प्रकारे आपला कार्यक्रम खूप छान प्रकारे पार पडला आहे. आणि हे बघा आमची पॅकिंग चालू आहे आणि सगळ्यांनी चेंज पण केलं इथेच, कारण आमचा लांबचा प्रवास होता. इवन येताना पण लांबचा होता आणि जाताना पण लांबचा आहे. सो आम्ही इथेच चेंज केलं सर्वांनी. आणि जेवण होतं, मोस्टली बोलणीच्या कार्यक्रमाला जेवण नसतं, पण आम्ही ऑलरेडी एका गावातून दुसऱ्या गावात जाणार होतो. सो अर्धा दिवस प्रवासात होता, त्याच्यामुळे आम्ही जेवणाचं फिक्स केलेलं. तर खूप छान झाला कार्यक्रम आणि फायनली माझी जाऊबाई येणार आहे घरात. सो अजून खूप कार्यक्रम व्हायचेत. सो ठीक आहे, तर भेटूया आता पुढच्या भागात. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
नाही पिऊ शकत. आमचं पाणी पिऊ. आमचं पाणी पिऊ. बावडीचं पाणी पिऊ.